खासदार सुप्रिया सुळे यांनी मतदानाचा हक्क बजावला आहे.
आणि ते लोकशाही पद्धतीने लढलं जावं. कैलासवासी ह्या देशाचे सुपुत्र बाबासाहेब आंबेडकरांनी एक संविधान दिलं. त्या संविधानाच्या माध्यमातून पारदर्शकपणे ही लोकशाही टिकावी याच्यासाठी हे इलेक्शन्स असतात. या देशामध्ये अनेक वेळा वेगवेगळ्या इलेक्शन्स असतात आणि त्यातून ही सहकाराची इलेक्शन आहे. कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचं खूप मोठं योगदान, पहिले या राज्याचे मुख्यमंत्री, त्यांच्या माध्यमातून सहकार चळवळ टिकली, मोठी झाली आणि त्यांच्या संस्कार घेऊनच आम्ही सगळे याच्यात काम करतोय गेले 6 दशकं. आदरणीय पवारसाहेब बारामतीकरांच्या आशीर्वादाने आणि महाराष्ट्राच्या सहकार्याने आणि आशीर्वादाने ह्या सगळ्या सहकार चळवळीचं नेतृत्व देशात करायची त्यांना अनेक वर्ष संधी मिळाली आणि आज एक सहकार पॅनलचं इलेक्शन इथे होतंय. जे जे कोणी ह्याच्यात लढतायत त्या सगळ्या 80 का 90 कॅन्डिडेट्स आहेत, त्यांना सगळ्यांना शुभेच्छा. पारदर्शकपणे इलेक्शन पार पडावं आणि कारखाना चांगल्या पद्धतीने चालवावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
भारतीय जनता पक्षाचे विधान परिषदेचे आमदार संजय केनेकर यांनी आज महाआरती, हनुमान चालीसा पठण केले असून संभाजीनगर शहरातील मुकुंदवाडी ते चिखलठाणा या भागातील अतिक्रमणे शुक्रवारी काढण्यात आली. ही अतिक्रमणे एका विशिष्ट धर्माला समोर ठेवून काढण्यात आल्याचा आरोप आमदार संजय केनेकर यांनी केला आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील नगरसेवक, सरपंच, उपसरपंच आणि काँग्रेसचे पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असून त्याची आढावा बैठक घेऊन त्याची शंका कुशंका दूर करण्यासाठी सोलापूर दौरा करणार आहेत. या ठिकाणी आढावा बैठक झाली असून त्या ठिकाणी अजितदादा यांनी कॉन्फरन्सच्या माध्यमातून संवाद साधला आहे. अजित पवार म्हणाले की तुम्ही राष्ट्रवादीत प्रवेश केला तर आम्ही तुमच्या पाठीमागे भक्कम उभे राहू. महायुतीसोबत असलो तरी पुरोगामी विचारांचा पगडा आमच्यावर आहे, तो विचार न सोडता महाराष्ट्राच्या विकासासाठी आम्ही महायुतीमध्ये सामील झालो आहोत. आज झालेल्या बैठकीला 20 ते 22 सरपंच, उपसरपंच उपस्थित होते.
मधील काही नगरसेवक, काँग्रेस या पक्षाचे सरपंच, ग्रामीण भागातील सरपंच, उपसरपंच, इतर पक्षाचे पदाधिकारी, पतसंस्थेचे चेअरमन हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. पण आपण त्यांच्यासोबत पहिली एक आढावा बैठक घेऊन त्यांच्या काय शंका कुशंका असतील त्या दूर करण्याच्या दृष्टिकोनातून खरं तर आज मी या ठिकाणी आलेलो आहे. येत असताना नव्यानेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष उमेश पाटील यांच्यासोबतही चर्चा झाली. ज्या ठिकाणी ही मीटिंग आयोजित करण्यात आली होती त्या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांना, आदरणीय दादांना व्हिडिओ कॉलच्या मार्फत त्यांच्याशी संपर्क साधला. दादांनी त्यांना आश्वासन दिले की बाबा तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जर प्रवेश केला तर आम्ही तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहू.
महायुतीमध्ये BJPसोबत जरी आम्ही सरकारमध्ये काम करत असलो तरी पुरोगामी विचाराचा पगडा आमच्या ह्याच्यावरती आहे आणि आम्ही पुरोगामी विचाराचा मुद्दा न सोडता महाराष्ट्रामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही युतीमध्ये सामील झालेलो आहे. तर थोड्याच वेळामध्ये किंवा थोड्या दिवसानंतर आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी असतील, त्यांच्या समवेत थोड्याच वेळामध्ये ह्या लोकांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला जाईल.
तसं साधारणतः किती सरपंच आपल्या संपर्कात आहेत?
आज ज्या मिटिंगला मी त्या ठिकाणी होतो तर त्या ठिकाणी जवळजवळ 20 ते 22 सरपंच, उपसरपंच, खरं तर येण्यासाठी मलाच 1.5-2 तास उशीर झाल्यामुळे काही जण येऊन त्यांनी सही करून, सिग्नेचर करून आम्ही येतो म्हणून असा फोन केला आणि निघून गेलेले.
तर त्याचं रायगडचं जे पालकमंत्रीपद आहे त्याच्यावर वाद होताना दिसत आहेत. आमदार महेंद्र बिळवे असं म्हणतात की सुनील तटकरेंची सर्व अघोरी विद्या आम्ही बाहेर काढू. आपण कशा पद्धतीने बघताय?
त्या विषयावर मला बोलणं उचित राहणार नाही. खरं तर पालकमंत्र्याचा निर्णय युतीमधील तिघांच्याही म्हणण्यानुसारच होणार आहे. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असतील, एकनाथजी शिंदे असतील, आदरणीय दादा असतील, ते ठरवतील तेच पालकमंत्री त्या ठिकाणी केलं जाईल.
आगामी काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत महायुतीचा निर्णय घेण्याचा अधिकार महायुतीच्या 3 नेत्यांनी घेतला आहे. त्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नेते मंडळी जो निर्णय घेतील तो सर्वांनी अंमलबजावणी करण्याची आवश्यकता आहे. नांदेड जिल्ह्यात कोणाला वाटत असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस त्यासाठी सक्षम तयार आहे, असे विधान केले आहे.
मी अगोदरही अनेक वेळेस हे सांगितलं की महायुतीचे नेते तीन आहेत. आदरणीय फडणवीस साहेब आहेत, आदरणीय दादा आहेत आणि आदरणीय शिंदे साहेब. ते नेते मंडळी जो निर्णय घेईल तो सगळ्याला अंमलबजावणी करण्याची आवश्यकता आहे. यवनके खाली कोणालाही अधिकार नाहीये. त्या उपरही समजा नांदेड जिल्ह्यात कोणाला असं वाटत असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस त्याच्यासाठी सक्षम आहे, तयार आहे.
कशाला कोण मारणार? ज्यांचे स्वतःचे दिवस संपत आले त्यांना मारायची काय गरज? उगाच कोणीतरी मारावे आणि त्यानंतर सहानुभूती मिळावी, लोकांसमोर जावे आणि म्हणायचं बघा बाळासाहेबांच्या मुलाला मारलं, असं वक्तव्य संजय गायकवाड यांनी केलं आहे.
त्याचा उत्तर आमच्या मुख्यमंत्री मोदींनी दिलेलं आहे की कमॉन किल मी, म्हणजे मला येऊन मारा. आता कशाला कोण मारणार आहे आणि ज्यांचे स्वतःचेच दिवस संपत आलेले त्यांना मारायची काय गरज आहे? पण उगाच कुठेतरी कोणी मला मारावं, त्याची सिंपती मिळवावी आणि पुन्हा महाराष्ट्रात लोकांसमोर जावं की बघा बाळासाहेबांच्या मुलाला मारलं, असा तो काहीसा प्रकार आहे.
भरतशेठ गोगावले यांचे अघोरी पूजा केल्याचे 2-3 व्हिडिओ जे आहेत काही दिवसापासून व्हायरल होत आहेत आणि विरोधकांना आयतकोलीत हाती मिळालेला आहे, विरोधक टीका करतात.
हे बघा, ती काही अघोरी पूजा नाही आहे. कपडे काढून पूजा केली, सगळेच ब्राह्मण कपडे काढून पूजा करतात, फक्त खांद्यावर एखादं पांढरं वस्त्र असतं. कपडे काढून म्हणजे शर्ट काढून पूजा करणं, धोतीवर पूजा करणं हे काही अघोरी पूजा थोडी असते. आम्ही पण अनेक वेळेस पूजा त्या ठिकाणी केलेली आहे आणि तिथे काय अघोरी मंत्र चालू होते. आज भरत गोगावले साहेबांना काय कमी आहे? मंत्री आहे, सगळे आहेत, सत्ता आहे, सगळ्या गोष्टी आहे, कशाकरता अघोरी हे पूजा करणार आहेत?
पालकमंत्री पदासाठी सुरू आहे असं म्हणतात.
त्याच्याकरता दाढीवाले बाबा आहेत ना आमचे निर्णय घ्यायला.
उद्धव
भाऊ, संजय राऊत.
राज्यात विधानसभा निवडणुकीवेळी जाहीरनाम्यात देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यावेळी त्यांनी याबाबतचे नियम पद्धतींचा अभ्यास निश्चित केला होता. मात्र आता ते नियम सांगत वेगळं आहेत आणि म्हणत वेगळं असतील तर ते चाल ढकल करत आहेत. मुळात ज्या पांडुरंगाच्या वारकऱ्यांची पगडी घालून ते बोलतात त्यांनी त्यांची प्रतिष्ठा राखावी. ही पगडी घालणारा वारकरी ना कधी खोटं बोलतो, ना कधी कोणाला फसवतो, ना कुणाची निंदा नालस्ती करतो. अशी वारकऱ्यांची पगडी घालून तुम्ही महाराष्ट्रातील शेतकऱ्याला फसवू पाहत असाल तर किमान त्या पांडुरंगाच्या पगडीची तरी आब राखा, असे वक्तव्य राजू शेट्टी यांनी केलं आहे.
महायुतीच्या वतीनं राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्यावेळी जाहीरनाम्यामध्ये स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना जाहीरपणानं जाहीरनाम्याच्या माध्यमातून आश्वासन दिलेलं होतं की शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करणार. त्यामुळे नियम पद्धती याचा अभ्यास त्यांनी निश्चितच केलेला असेल आणि आता जर का ते नियम पद्धती त्याला वेळ लागेल असं जर म्हणत असतील तर याचा अर्थ ते चालढकल करत आहेत. मुळामध्ये ज्या पांडुरंगाच्या दर्शनाला जाणाऱ्या वारकऱ्यांची पगडी घालून ते बोलतात, त्या पगडीची पहिल्यांदा त्यांनी प्रतिष्ठा राखावी. ही पगडी घालणारा माझा वारकरी ना कधी खोटं बोलतो, ना कधी फसवतो, ना कुणाची निंदा नालस्ती करतो. पांडुरंगाचा भक्त हा खऱ्या अर्थानं पांडुरंगाच्या संस्कारातून आणि त्याच्या विचारधारेतून तयार झालेला हा आमचा वारकरी. आणि त्या वारकऱ्याची पगडी घालून देवेंद्रजी तुम्ही जर का महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना फसवू पाहत असाल तर महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही. किमान पांडुरंगाच्या पगडीची तरी.
शेगाव शहराचा सर्वांगीण विकास अंतिम टप्प्यात आला आहे. लवकरच या शहरातील सर्व मार्ग हिरवेगार दिसतील. याशिवाय या शहराला दररोज पाणी मिळेल अशी व्यवस्था कार्यान्वित केली जात असल्याची माहिती जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी दिली. शेगाव नगरपालिकेत आज शनिवारी आढावा बैठक संपल्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते.
श्री संत गजानन महाराज यांच्या पवित्र नगरीमध्ये मागच्या 10-15 वर्षामध्ये अतिशय वेगानं असा विकास होतो आहे. हे पवित्र स्थान असल्यामुळे शासनाचंही यावर जास्त नजर असते, आमची पण असते आणि जनतेची मागणीसुद्धा, भाविकांची मागणी आहे. त्याप्रमाणे शहर चांगलं करण्याचा प्रयत्न सातत्यानं चालू असतो आणि आढावा चालूच असतात. लोकांच्या काही समस्या, स्थानिक लोकांच्या काही ज्या भूगटार योजनेमुळे जे काय थोडंफार, कारण आता शेवटी विकास करताना खोदकाम करावं लागतं, परंतु ते कमी करावं आणि लवकरात लवकर ते चांगलं करून देणार, त्यामुळे लोकांना त्रास होणार नाही याच्या सूचना देण्यात आल्या. आणि जे आता 5-6 जे चौक आहेत त्यांचं काम थांबलेलं होतं, कारण नॅशनल हायवे त्याच्यामध्ये परमिशन देत नाही आहे मध्ये काम करण्यासाठी, म्हणून आपण त्यातला निर्णय हे करून की नॅशनल हायवेच्या रस्त्याच्या बाजूला ते काम करावं, पण ते कामं चालू करण्यात यावे. नवीन 3-4 जे चौक आहेत, संत रविदास महाराजांचा आहे, महात्मा ज्योतिराव फुलेंचा आहे, नंतर मला वाटतं महावीर महाराजांचा आहे, आज म्हणजे त्यांची नवीन कामं आपण आता हाती घेतो आहे आणि एक चांगल्या प्रकारे शेगाव शहर हे डेव्हलप करण्याचा सातत्याने प्रयत्न आणि बऱ्यापैकी आज शेगाव शहराची रचना झालेली आहे. मी तुम्हाला एक सांगतो की शेगाव शहर जर तुम्ही पाहिलं तर महाराष्ट्रातली कोणतीही नगर परिषद पाहिली त्यापेक्षा ग्रीन नगर परिषद ही शेगाव दिसेल. कोणत्याही रस्त्यानं तुम्हाला झाडं चांगले वाढलेली दिसतील. त्याचप्रमाणे पाणी पुरवठ्याचं हे जे आध्यात्मिक केंद्र म्हणून ज्याला सेंट्रल गव्हर्नमेंटनं मान्यता दिली, 24 तास या शहरामध्ये येणाऱ्या भविष्यामध्ये 24 तास पाणी हे लोकांना, जसं मुंबईमध्ये 24 तास नळाला पाणी असतं तसं घरामध्ये 24 तास पाणी असणारं हे शहर आपलं होते आहे. त्याचप्रमाणे अजूनही बऱ्याचशा संकल्पना या दृष्टिकोनातून शेगाव शहरामध्ये आपण राबवतो आहे. एक अजून नवीन प्रस्तावित आपण असं करतो आहे की शेगाव शहरातून जो नॅशनल हायवे जातो, जो 3 नॅशनल हायवे त्या शेगाव शहराच्या मध्यभागातून त्या 3 नॅशनल हायवेला हा शेगाव शहरातला छत्रपती शिवाजी महाराज चौक हा मिळतो आणि त्यामुळे ट्रॅफिकची मोठ्या प्रमाणात तिथं अडचण होते. ते जाणून आपण रिंग रोड जो आहे तो शेगावचा आउटर रोड, त्याच्याही आता आपण त्याला चालना देतो आहे आणि भविष्यामध्ये त्याच्यावरही काम करून शेगावला आउटर जो रस्ता आहे रिंग रोड, तोही आपला भविष्यामध्ये प्रस्तावित करून त्यालाही आपण काम सुरू करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून शेगाव शहरामध्ये कोणत्याही प्रकारची अव्यवस्था होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज जे फायर फायटिंग गाड्यांचं लोकार्पण झालं. त्यामध्ये अत्याधुनिक जे अकोल्यासारख्या महानगरपालिकेतही साहित्य नाही फायर फायटिंगचं, त्यापेक्षा अतिशय टेक्नॉलॉजीने हायर असणारं साहित्य आज शेगाव नगर परिषदेमध्ये प्राप्त झालेलं आहे की ज्या माध्यमातून छोट्या छोट्या गल्लीतमध्ये बुलेट घेऊन सुद्धा छोट्या मोठ्या आगी ह्या आपल्याला विझवता येतील. त्याचप्रमाणे काही एखादी बिल्डिंग कोलॅप्स झाली, एखाद्या गाडीचे कुठे झाले, कुठे ॲक्सिडेंट झाले, त्याचे पार्ट काटायचे असो त्यांना हे करा, त्यासाठी सुद्धा अत्याधुनिक गाडी ही कुठंच नसेल अशा प्रकारची अत्याधुनिक सुविधा ही शेगाव शहरामध्ये निर्माण झालेली आहे. निश्चितपणे आता शेगाव शहर आणि आजूबाजूच्याही नगर परिषदमध्ये याचा आपल्याला चांगला परिणाम दिसून येईल. आणि अशा प्रकारे शेगावमधले जे काही अजून समस्या असतात लोकांच्या, छोट्या घरकुलांच्या समस्या आहेत, रमाईच्या समस्या घरकुलाच्या, PM मोदीच्या होत्या, रमाई घरकुल जरा गती स्लो चालू होती, काही त्रुट्या आहेत, तर त्या आपण 15 दिवसामध्ये सगळ्या त्रुट्या काढून रमाई घरकुल जे आहे ते प्रत्येक माणसाला मिळालं पाहिजे, ज्यांचं मंजूर आहे त्याचा आपला प्रयत्न आहे की 15 दिवसात सगळ्यांचं मंजुरातून त्यांना त्यांचे घरकुलं चालू करायचे आहेत. PM आवासमध्ये 90% घरांचं काम झालं, 10% राहिलं, त्याचे त्रुट्या काढून त्या लवकरात लवकर पूर्ण करून तेही घरकुल लोकांचे, सर्वसामान्य लोकांचे चालू व्हावेत हा प्रयत्न आहे. अशा प्रकारच्या आढावा बैठकीच्या माध्यमातून सगळ्या सूचना देण्यात आल्या.
कामगार विमा निगमकडून अनेक हॉस्पिटल चालवली जातात. कोल्हापुरातील हे हॉस्पिटल विभागातील 5 जिल्ह्यातील 10 लाख कामगारांसाठी आहे. मात्र आज निराशाजनक चित्र आहे. 3 बेड हॉस्पिटल उपलब्ध नाहीत. ऑफिसमधील जो स्टाफ आहे त्यांची देखील मानसिकता नसल्याने त्यांना सुविधा देता येत नाहीत. या हॉस्पिटलची सुधारणा होण्यासाठी संचालकांना पुढील आठवड्यात बोलवून महत्त्वाचे निर्णय घेणार असून या हॉस्पिटलमध्ये महात्मा फुले आरोग्यदायी योजना सुरू केल्याने याचा फायदा सर्वच रुग्णांना होणार आहे. छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयापेक्षाही चांगल्या सुविधा या हॉस्पिटलमार्फत देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे.
विमानतळाच्या आसपास जी काही मोठी इमारती आहेत, बंगले आहेत, तेव्हा त्यांच्यावरच्या ज्या पाण्याच्या टाक्या आहेत त्या सगळ्या काढून घेण्याच्या सूचना किंवा तशा पद्धतीच्या नोटीस स्थानिक नागरिकांना आलेल्या आहेत.
बंगले आहेत किंवा मोठे आहेत, नोटीस बजावली.
अहमदाबाद दुर्घटनेनंतर खरं तर प्रशासनाकडून हे पाऊल उचललं गेलेलं आहे. काय असणार, कारण आता स्थानिक नागरिकांचा याला
नाही, अहमदाबादची घटना बघितल्यानंतर सगळीकडे देशभर आणि जगभर सुद्धा याबाबतीच्या उपाययोजना करण्यासाठी सगळीकडेच यंत्रणा, प्रशासकीय यंत्रणा सतर्क झालेली आहे. त्यातलाच हा भाग आहे. मला असं वाटतं की आपण चांगल्या गोष्टींसाठी थोडासा पॉझिटिव्ह विचार करणं सगळ्यांनीच गरजेचं आहे. आम्ही त्या सगळ्या नागरिकांना सुद्धा किंवा जे ज्यांच्या ज्यांच्या ह्या सगळ्या नोटीस गेलेल्या असतील अशा लोकांना सुद्धा आपण सांगूया आणि अशी दुर्घटना आपल्याकडे होऊ नये यासाठी ज्या काही उपाययोजना करायला लागतील त्यातलाच तो भाग असल्यामुळं साहजिकच केवळ विमानसेवेसाठी नव्हे तर त्या सगळ्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी सुद्धा हा विषय महत्त्वाचा असल्यामुळं त्या सर्वांना योग्य पद्धतीनं आपण सगळेजणच काउन्सिलिंग करून आपण सकारात्मक पद्धतीने या सगळ्या विषयाकडे जाऊया.
निवडणूक आयोगाकडे जो डाटा असतो जे नुकतीच निवडणूक झाली की मागचा जो डाटा असतो तो डिलीट करण्यासंदर्भात केंद्रीय निवडणूक आयोगानं सूचना केलेल्या आहे. 45 दिवसाचा डाटा पूर्ण डिलीट करून टाका अशा पद्धतीच्या सूचना आहे का? अशा पद्धतीने
नाही, याबद्दलची माहिती मला नाही. खरं म्हणजे माहिती घेऊन मी आपल्याला बोललो तर अधिक बरं होईल असं मला वाटतं.
नाही, खरं तर एका बाजूला विरोधक या सगळ्या निवडणुकीच्या प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण करतायत, EVM वर प्रश्नचिन्ह निर्माण करतायत आणि आता हे सगळं होत असताना निवडणूक आयोगाने हे नोटिफिकेशन काढले 45 दिवसापेक्षा जास्त.
डाटा डिलीट करणार संशय वाटतो.
मला असं वाटतं या विषयाची माहिती मला नाही, त्यामुळे मी जास्त बोलणार नाही. पण मी तुम्हाला एवढं निश्चितपणानं सांगेन की लोकसभेनंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीचं एक ऐतिहासिक परिवर्तन झालं, लँडस्लायडिंग ज्याला म्हणतोय आपण, अशा पद्धतीचं जे काही मॅन्डेट दिलं महाराष्ट्राच्या जनतेनं, त्याच्यामध्ये प्रचंड असं महायुती सरकारचं काम आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेबांनी घेतलेले धडाधड अशा पद्धतीचे लोकहिताचे निर्णय, लाडकी बहीण योजनेचा असेल, वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या योजना, मुलींच्यासाठी मोफत शिक्षणाचा असेल, प्रत्येक शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा असेल, अनेक योजना आणि त्या योजनांची प्रत्यक्ष अंमलबजावणीमुळे लोकांच्या मधली विश्वासार्हता प्रचंड वाढली आणि त्या वाढलेल्या विश्वासार्हतेमुळेच हे सगळं लँडस्लाईड मॅन्डेट मिळाले. दुर्दैवाने विरोधकांना अजून सुद्धा त्यातनं न सावरल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी करतायत. कुठलीही गोष्ट जी चुकीची असेल त्याच्यावरती कारवाई व्हायलाच पाहिजे आणि मला असं वाटतं की हाच मुद्दा सुद्धा जो सांगताय आपण, निश्चितपणे त्याच्यावरती तक्रारी होतील, तक्रारी झाल्यानंतर वस्तुस्थिती लोकांसमोर येईल. परंतु विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीचं महायुतीला यश मिळालं ते महाराष्ट्रातल्या जनतेनं महायुतीच्या सरकारला एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली केलेल्या सरकारच्या कामगिरीला दिलेलं सर्टिफिकेट आहे, एवढं मात्र मी निश्चितपणे सांगेन.
अशाच राजकीय आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा राजकीय आढावा हा कार्यक्रम News Marathi 24x7 वर. नवा भारत नवा विचार.